पप्पांचं ऑपरेशन झालं होतं, थोडे चेंज ऑफ एन्व्हायरमेंट पाहिजे होतं. मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पांचं असं थोडं खूप सारं नेफ्रॉलॉजिस्टने ओपिनियन दिलं होतं पप्पांचं, म्हणजे पप्पांची इच्छा नव्हती करायचं, आत्या वगैरेंची पण इच्छा नव्हती. मग आम्ही ठरवलं की बकऱ्यात जाऊया, थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट होतं. मग मी एक 4-5 दिवस आधी बकऱ्यात गेलो होतो. 22 तारखेला ॲक्च्युली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे मावशीच्या आमच्या दिरांची म्हणजे मारुती कुटेंची बकरी कातरायला चालू होती. मी आणि माझा मावस भाऊ माळू कुटे गाडीवरून गेलो आणि आमच्या ॲक्च्युली जरा खानापूरला जायचं. मग 4 वाजता बकरी कातरायची म्हणजे बकरी कातरायला चालू होती आणि 6, 5, 4 वाजता सोडायची आणि खानापूरला जाऊन जरा साहित्य घेऊन यायचं ठरलं होतं. ॲक्च्युली UPSC आपला रिझल्ट 5 वाजता युजली डिक्लेअर करते आणि त्या दिवशी 2:30 वाजता माझा जो चांगला मित्र होता निशांत देशमुख, त्याचाच पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झालंय आणि 551वर रँक आला. माझ्या या यशाचं श्रेय माझ्या आयुष्यातले चांगले शिक्षक भेटून गेले आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यांनी चांगलं मार्गदर्शन केले. माझ्या आईवडिलांनी मला कधीच सांगितलं नव्हते की UPSCची प्रिपरेशन कर. आई तर मला नेहमी म्हणायची की हे तू स्वतःवर स्वतःहून ओढवून घेतलेलं संकट आहेस, बघ करायचं नाही करायचं तुझं तू ठरव. काय आई माझी काही शाळा शिकलेली नाही आहे, पण मला असं नेहमी वाटतंय साक्षरता आणि शहाणपण याचं रिलेशन आहे का नाही माहीत नाही, पण माझ्या आईच्या बाबतीत तर अजिबातच नाही असं मला 100% आणि ठामपणे वाटतंय. कारण खूप शहाणपणाचे सल्ले तिने दिलेत मला. वडिलांचा स्वभाव जरा खूपच रागीट आहे, खूप जास्त मार पण खाल्लाय दादा मी आणि दिदीने पण खूप जास्त मार खाल्लाय. त्यानंतर या आयुष्याच्या वळणावर खूप जास्त ज्याने सॅक्रिफाईस केलं तो माझा दादा, ज्याला PSI बनायचं होतं पण घरची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती म्हणून देवचंद कॉलेजला असते ते कपड्याच्या दुकानात पण काम केलं. त्यानंतर निपाणीमध्ये हॉटेलमध्ये वेटर म्हणून पण काम केलं त्याने ॲक्च्युली, का घरी पैसे कसं मागायचे म्हणून. सो मी दादाचा आयुष्यभर ऋणी राहील आणि आमचा भावाभावांचा हा बॉन्ड असंच कायम चांगला राहू दे अशी माझी देवाकडे अपेक्षा आहे. माझा मित्र अक्षय सोळंकर, आणि अक्षयाबद्दल सांगायचं तेवढं थोडंच ॲक्च्युली, कारण काही संबंध नसलेला एखादा व्यक्ती तुम्हाला आर्थिक मदत करतो या काळामध्ये खूप डिफिकल्ट टास्क आहे. आजकाल 1 रुपये कोण कोणाला देत नाही, दिला तरी तो कधी देणार आहेस विचारतोय. अक्षरने मला महिन्याला 3, 4, 5, 6 हजार अक्षरने पाठवलेलं असलं तरी वहिनी अक्षराला न सांगता मला पैसे पाठवायच्या. वहिनींच्या कधी फ्लॅटवर गेलो सांगवीला तर येताना डबा करून द्यायच्या, कपडे धुतलेले नसते तर कपडे घेऊन यायला सांगायच्या, कपडे धुवायच्या. सख्या दिल्यापेक्षा चांगली वागणूक मला दिली. वहिनीचा मी कायम आयुष्यभर ऋणी राहील. अशाच वहिनी सर्वांना भेटो असं मला वाटतंय.